नमस्कार मित्रांनो, भावांना, बहिणींना. सकाळचा स्वयंपाक आहे बघा, चार भाकरी आहे द्या. आता काय भेळ हे खाल्ले त्यामुळं काय आता काय एवढं खायचं भुका नाही त्या. एक एक भाकर खायचं गपचूप झोपायचं, त्यामुळे भाकरी काय करत नाही मी. बघा डाळ गुळ आणलंय हो का, ही डाळ आहे एवढी आपली नीट करून ठेवली आहे जावं जाव म्हणली एवढी घालायची सकाळ. बर बाया म्हणलं, बर म्हणाय काय गेलं हाय ना मित्रांनो. उठायचं तर आपण दररोजच्या टायमिंगला. तिला काय म्हणा, ती म्हणली चारला उठ. वा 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 वा, चारला उठते की. होय म्हणाय, होय म्हणाय काय गेलं हाय का. बघा हे गुळ आणलं बघा, साखर आणली जावं ना. ही इल दुड सूट बडीशेप आणली आहे बघा. ही झालं आता खायचा. औ आता ही नटाय सामान जाऊ तुम्हाला, थांबा. हे आहे त्या टिकल्याच्या पाकिट, हे जावचं, ही माझं, ही जावचं, ही जावलं नाही पुरीच नाही आणलं, हे माझंच आहे सगळं. वरती खाली थांबा. पुरी माझ्या दारात उभं राहिले रे, तिघीच्या तिघी उभं राहिले रे. एक तर का मांडीवर बसली आहे चुलतीच्या. बघा हे असलं एक आणलंय, ही क्लेचर आणले रे, ही दोन दोघीला जावा जावाला एक वेगळं वेगळं कलर बी वेगळं आणले रे. ही नखपालीस आणली, ही सिंदूर आणला आणि ही दोन मी आम्हाला दोघीलाच आणले, पण ही आहे का नाही ही पोलीसने आणले. तर ही पाच झालं. तर आता काय ही बापूसाठी आणला नाही, ही आता जावं असं एखादं जाव जाते आपली इकडं तिकडं शिटिंग फिटिंग करायला, म्हणून जावासाठी एक आणलाय मी. ही बी जावासाठी, जावाला किती बी आणलं तर जाऊ ठेवतच नाही.
ए जावासाठी वाले पैसे जावलंच दिले तर चाळीस केली नुसती.
आणि हो काय टिकलेली डबी मला आणली या आपले हे. आणि ही काय माहिती ती बा
बांगड्या घातल्या तर चुडं पाटल्या तेवढं तू आणले.
फॅरन लावली बघा, ही फॅरन लावली बघा, पैसे त्यांनी दिले तरी पण फॅरन लावली लावाय मला आणली. अजून ह्यात काय आहे की
बोलू दे की भाऊजी बा. आणू बोलते म्हणून आणला तो म्हणते सारखं.
आणि बोल ग, बोल आणू. हो काय ही पोरींचं ग्वाट, ही दिदीचं आहे बघा.
बसते ते का बघ की तू.
ये बर दिदी इकडं
आणल्या तर अंदाजे आपल्या दोघीच्या इशाऱ्यानं
बस खाली बस हातात
बसणार.
ये बर मोना,
मला येत नाही तर.
बसतय.
तुला नाही तर आणू आणलं मी. ओके मोना तुला बघ गुडल्या तुला बघ, हे आणू तुझ्या हातात घाल. अगं बाया गे मोठा डा नाही पाहिजे होता.
मी म्हणते माझं ऐकत ना. नाही नाही गुडीच्या मापाचच दी म्हणती या.
दे मी घालते.
मम्मी तू घाल जा बरं, मला येत नाही त्या बांगड्या घालाय, मला काय येतं.
मला बसलं आणि मला येत.
इकडं आण इकडं.
दे मी
बरं जा पर म्हणून थोडंसं मोठं पाहिजे होतं.
थोडस मोठंच पाहिजे, मनगट ही तर मोठं आहे.
अगं मोना आता मोठी झाली आहे, दिदीपेक्षा हात मोठं झाले मोनाचं.
अव तिनं गुडीच्या मापाचं आणलं तर या.
बरं राहू दे, मला नसलं बसत तर का
बस.
दिदीच एक बसवा त्याला.
बस लागे मग तसंच पाहिजे का?
असू दे. अगं पर काढ घालायचं पुरीसनी ठोरीसनी कसलं असते तर.
काय पोरगी ती दोन दिवसात फोडून टाकणार आहे. मम्मीकडे जा ना, मम्मीकडे जा घालते मग.
आणि इकडं माझे दोन आहेत. पोरांनी गाठ लागा नुसतं नाव काढूस तरच.
पोरं आता ह्यात ना क्लेचर लावणार, आता ह्यात काय काय आहे ते सगळं लावून फिरणार आता पोरी माझ्या. आणा डाव इकडं, माझा हात बघा मला, डाव हिडीवर. हा छान दिसतं का मला? म्हणा बोल बर. होय चांगलं दिसत. आणि हे बघा कुंदनचं इथं, ह्याला पंचवीस पंचवीस गेले ताई.
तू फोड.
नाही फुटत नाही, फायबर आहे ह्याला. हो आ मी आता आणू ह्या हातावर काढली की जागा.
मला काढ.
ही माझ्यासाठी आणलाय बघा, दररोज वापरायसाठी आपण. एवढं आणलंय ना काय सामान, ह्यालाच गेले ते पाचशे रुपये. पाचशे नोट गेली पुरी पुरी.
हम्म, जास्त गेल्या तर सात आठशे रुपये गेले तर ते पिल्लीचं कोण हे.
हा आणला की ओके हाय.
मी घेणार.
हा उद्या लावायचा.
मी घेणार आहे.
मी बघा इथं असं लावणार आणि जाणार. गजरा आणले ते, गुलाबाची फुलं आणले ते, ह्या पाच जणांना आणली म्या. तर जा म्हणती पोरगा आता तुझं गजरा काय फुल लावून पिळायचंय का, खिशात घालीन आणि जाईल वास घेत. म्हणून मी त्यासाठी फुलं आणलं बघा. हा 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 तेच आहे तेच आहे बघ तुझं. केस लसायला त्या लावले केसाला
माझं ना हे माझं पण हे आहे.
ठेवा. मी देईल ते लावायचं, ही माझं ती तुमचं नाव आहे ती ह्याच्यावर. चला चला निघा बाहेर, निघा बाहेर. गुडल्या माझ्या मध्ये मध्ये करत नाही बघा. त्या दोन पुरी तेवढ्या करतात त्या मध्ये मध्ये. ही मंचुरियन आणलं या गालाला.
दिदे काय काय आहे?
काय ग मंचुरियन
मॉइश्चरायझर. हा मॉइश्चरायझर.
काय
मला ऐकू आलं मच्छर.
मंचुरियन काय याचं नाव येत आहे का काय का काय इंग्लिश वाचाय मला येत.
मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर.
हो हा टाक टाक आणून ह्यात ह्यात टाकवायचं काय. हा हा टाक्यात बघ काय हातात काय घेतलं बघू तू. ते गोट राहू तुझ्या हातातच. काढ काढ नको आता, राहू दे.
आहे ते माझ्या हातात.
आणि ते काढून ठेव ठेवा ना, ही घाल नको घाल आता हे जा. आजपासून सण सुरू झाला. राहू द्या, निघा बाहेर आता. छान दिसते आणू. जा पप्पाला धाव जा.
होय वा, नव्या फोनवर फोन आलता बघा तेवढं.
आणू कुठल्या ही पिशव्या ठेवा ह्याच्या ड्रेसिंग टेबल मध्ये. काय होत आहे वा नेमका मला हे मुदा सगळं घेतलं पण दिरांना काय नवऱ्याने मला काहीच घेतलं नाही सक्रातीला. अहो पंजाब नाही जुडवी घेत नाही तुम्ही कसलं आहे वा?
एका सक्रातीला नाही घेतलं म्हणून काय झालं? पुढची सक्रात ह्याच्यापेक्षा जोरात करू.
गेल्या वर्षी माझ्या नवऱ्याने कसं घेतलं होतं? आ त्या वर्षी घेतलं का? घेतलं का? माझ्या नवऱ्याने नाही घेतलं तर तुझ्या नवऱ्याने घेतलं ना.
अगं माझा नवरा लय हे या पैसे ठेवून ठेवून कुस्त्याला आता वाळले लागते पैशाला.
इतकं पैसे गबाळ आहे तुमच्याकडे बघा.
आ अव घ्या बायकोला घ्या. काय तुम्हाला एक दोन पाच तोळ्याची मागत नाही मी. जोडवीला पंधराला किती जाते या ती जोडवी चिमली द्या काही. अजून उद्या दिवस हाय अहो, उद्या सकाळ सकाळ जाऊया का आपण काय?
कांदा चिरून झाला.
असं करू, हाई जुडवी इकून टाकू आपण.
काय घालून फिरू नकली?
हा, नकली जाणार.
हा नकली झालं.
पहिली आहे ती जी चांगली झिजू द्यायची, तवरच लगेच पुढचा शेंडा काय होतं जरा लोक जरा तेल मीठ लावून वापरतील.
अहो झिजलंय का काय फुंडी लावायची का? खायचं चावले तेल मीठ लावून तुम्हाला. हे बघा ए कुठले ठेव बरा.
दाबले जातं तू ठेव गे.
ड्रेसिंग टेबलात नेऊन ठेवा का पोरीना, उद्या सकाळी नटायचं मला.
म्हणजे लोकांनाच आम्हाला सांगते, स्वतः काम करत जाईल.
आ पोरी काम करायचं लगेच असते त्या.
अभ्यासाला बसले ते आता.
अगं बाया बाया तुझ्याकडे अभ्यासाचा हुशार.
अगं त्यात काय आणलं ह्याच्यात?
डाळ गोळा या काय कसं नाही
आणि मग ते नीट करून ठेवणार तशीच आम्हाला घालतील.
केली जावं ना जाव सकाळची तयारी करायला लागली. लसूण चुलती लसूण. आता ही किती आमटी करायची आहे का माहिती? अर्धा किलो डाळीचं घालायचंय म्हणते. हा भाऊजी काय खात नाही तर त्यांनी काय खात नाही तर
खेंजाळ आहे की बघ उरली तेच खायचं.
आता उद्या खेंडाट बघायचं नुसतं नसतं बघायचं.
कसं काय
आता खाऊ घ्या आज
आता खायचं अजून वाटलं दोन भाकरी करते.
मग उरलं तर वाटून यायचा.
अहो सकाळचं वाटतं ते का नाही पोट भरलं म्हणून उरलं म्हणून वाटायला जायचं. माणसं थोबाडते तर चप्पल काढते हाणतेली माझी.
नाही उरत नाही आता, उरत नाही.
उरत नाही आता. ए आता उरत नाही. जाऊ माझ्या आता बघा अशीच करा करते अशीच खाते.
अगं सगळे पोरांनी वायस पिते नुसतं गोट गोट घेतला तर होईल.
गोटाला काय ते काय दूध आहे काय गोट गोट काय पोरा दूध पिन नाही ती बंद मग आणायची का तुम्हाला भिजायला?
मग.
गुडली ठेवणे आमच्या मी फक्त माझ्या पोरीला एवढ्या सांगते बघा ठेवायला. आणि एवढीच पोरगी नीटनीटकं ठेवते घरादारात. ही आमची पोरगी जर का नाही खाल्लेलं ताट सकट उचलून पाटीत ठेवत नाही पाटीत.